मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगुणाबाई आता सर्वांना जा विचारते, जर त्या ॲक्सिडेंटमध्ये मोनिका एकटीच वाचते तर माझी वैदेही कुठे जाते मग? याचा शोध तुम्ही घेतला का? नक्की काहीतरी गडबड आहे, या सगळं काही मोनिकाचं कांड आहे असं आता सगुणाबाई मल्हारच्या लक्षात आणून देते. पण मल्हार आता सगुणाबाईवर सुद्धा विश्वास ठेवत नसतो, कारण मोनिका ही आंधळी झालेली असल्यामुळे ती आता यापुढे काही कारस्थान करणार नाही असंच त्याला वाटत असतं. मग नंतर आता सगुणा म्हणते, वैदेही गेली तर गेली, आता माझी स्वरासुद्धा कुठेतरी गायब झाली, हे तुम्हाला समजतंय का काही? अहो यामध्ये मोनिकाचाच हात आहे. आता मल्हार एवढं काही ऐकत नसतो, म्हणूनच ती विजयला देखील म्हणते, अहो हे तुमच्या मोनिकाचंच कारस्थान आहे. विजय म्हणतो, हे जर असतं तर आम्हाला कधीच कळालं असतं. सगुणा आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही शोधतोय स्वराला सुद्धा आणि तुमच्या वैदेहीला सुद्धा काही होऊ देणार नाही. त्यावेळी सगुणा म्हणते, काय माहीत आता पुढे काय होतंय ते. तेव्हा मल्हार आता विश्वासाने सगुणाबाईला सांगतो की तुम्ही काळजी करू नका प्लीज, मी आत्ताच पोलीस स्टेशनला जातोय असं म्हणून तो निरंजनला सांगतो, तुम्ही घरी सर्व सिच्युएशन हँडल करा, मी आणि दादा पोलीस स्टेशनला जाऊन येतो असं म्हणून ते सर्वजण निघतात. तर सगुणाला मात्र काळजीच लागते की नक्की वैदेही स्वराचं काय झालं असेल. मोनिकाचा प्रचंड राग तिला आलेला असतो. दुसरीकडे आता मल्हार विजय हे दोघेही पोलीस स्टेशनमध्ये येतात खरं, परंतु मल्हार स्वतःलाच दोष देऊ लागतो आणि म्हणतो, मला असं वाटतं खरंच माझीच चूक आहे, मी जर व्यवस्थित स्वरा आणि पिहूकडे लक्ष दिलं असतं तर आज ही सिच्युएशन आलीच नसती. त्यानंतर मल्हार समोर पाहतो तर एक विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेऊन सेम स्वरा एवढीच मुलगी आता गायाचं गाणं म्हणत चाललेली असते, तिच्याबरोबर तिचे आई-बाबा देखील असतात. आता मल्हार त्यांच्याकडे पाहतच राहतो आणि लांबूनच हात जोडतो. विजयने देखील आता हात जोडलेले असतात. तेव्हा आता ते दोघेही त्यांच्या समोर जातात, मुलीकडे पाहू लागतात. तेव्हा आता काय झालं, तुम्ही का रडताय असं ती मुलगी विचारते. तेव्हा तुझं नाव काय असं मल्हार विचारतो. ती म्हणते, माझं नाव वेदिका. तेव्हा मल्हार म्हणतो, तुझ्या एवढीच माझी स्वरा आहे, ती सापडत नाही, कुठेतरी गायब झाली आहे, आईला शोधण्यासाठी म्हणून ती घराबाहेर पडली आणि आता आम्ही खूप शोध घेतोय पण तिचा शोध काही लागत नाही. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, देव सर्वांनाच मदत करतो कोणत्या ना कोणत्या रूपाने, त्यामुळे तुमची स्वरा तुम्हाला नक्कीच सापडेल असं ती मुलगी म्हणते. आता मल्हारच्या डोळ्यातून पाणी येतं, कारण एवढीशी छोटी मुलगी सांगते की तुमची स्वरा लवकरच तुमच्याकडे असेल. मल्हार तिच्यावर विश्वास ठेवतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो. तर दुसरीकडे आता श्यामलाने ड्रिंक चेंज केलेलं असतं म्हणून वेटर मुद्दा म्हणून विचारतो, तुम्ही असं ड्रिंक का चेंज केलं? मग आता श्यामला म्हणते, तुम्हाला काय करायचं आहे, गुपचूप बसायचं, तुम्हाला तुझे पैसे मिळाले ना, टिप मिळाली ना, मग गप्प बसायचं. तेव्हा तो वेटर गुपचूप आता तेथून जातो. त्यानंतर ती पुन्हा आतमध्ये येऊन दार लावून घेते. तेव्हा स्वरा मात्र जागी असते आणि ती आता श्यामलीला भासवत असते की मी गाढ झोपली. स्वरा आता पाहते तर समोर दूध असतं, म्हणूनच ती आता म्हणते की मामीने एकदा का हे दूध पिलं आणि ती गाढ झोपली तर मग मी इथून नक्कीच सटकेन असं म्हणून ती नक्की चावी कुठे आहे हे सुद्धा पाहते. आता श्यामलीला मोनिकाचा कॉल येतो तेव्हा ही पोरगी झोपली आहे ना, नाही तर मॅडमचं सर्व बोलणं ऐकेल असं आता श्यामली म्हणते आणि स्वराजवळ जाऊन तिला आवाज देण्याचा प्रयत्न करते. आता स्वरा खरंच झोपली आहे याची खात्री करून घेत श्यामली कॉल उचलते आणि विचारते काय झालं मोनिका मॅडम. तेव्हा मोनिका म्हणते स्वरा ठीक आहे ना? तेव्हा स्वराची तुम्ही काळजीच करू नका, मी इथे व्यवस्थित तिला मॅनेज केलं आहे, पण माझी ती ननंदबाई वैदही जिवंत आहे की नाही असं आता तिला विचारते. तेव्हा वैदहीचं नाव घेतल्यावर मात्र स्वरा आता डोळे उघडते, रागातच आता श्यामलीकडे पाहू लागते. वैदहीबद्दल ती काय बोलतीये हे सर्व ती ऐकत असते. मोनिका आता म्हणते व्यवस्थित त्या स्वरावर लक्ष ठेव, ती खूप हुशार आणि चाप्टर मुलगी आहे, ती कधी तुला गंडा घालेल आणि तेथून सटकेल हे सुद्धा कळणार नाही. तेव्हा श्यामली म्हणते अजिबात काळजी करू नका. तर आता स्वराबद्दलचं बोलणं जेव्हा मोनिका बोलत असते तेव्हा मात्र पिहू तेथे येते आणि म्हणते काय स्वरा कुठे आहे, माझी बहीण कुठे आहे असं म्हणून ती आता मोनिकाला जा विचारते. तिच्या हातातून फोन हिसकावून घेत आता श्यामलीला ती विचारते काय माझी बहीण स्वरा कुठे आहे. तर आता श्यामली लगेच फोन कट करून टाकते. या मुली तर खरंच खूप हुशार आहेत. मोनिकाला आता सारखीच पिहू विचारत असते कुठे आहे सांग ना, तू स्वराबद्दल काय बोलत होती. त्यावेळी आता खोटं बोलत मोनिका म्हणते काय आहे ना, मी मंदिरात कॉल केला होता आणि स्वराच्या नावाने पूजा सांगितली ना म्हणून तुला असं वाटत असेल. आता स्वराच्या नावाने पूजा सांगितली आणि सुखरूप माझ्या स्वराला घरी आण असं गुरुजींनासुद्धा सांगितलंय. मोनिका आता सगळं खोटं बोलत असते, पण पिहू म्हणते मला असं का वाटतंय की स्वरा कुठे आहे ही गोष्ट तुला माहीत आहे म्हणून, आणि तू आता ज्या माणसाशी बोलत होती ना त्याला स्वराचा पत्ता माहीत आहे. त्यावेळी मोनिका आता नाही होऊन पडते आणि म्हणते मला दिसत असतं तर आपण दोघीच नसतो गेलो का स्वराला शोधण्यासाठी, तू माझ्यावर अशी डाऊट घेत नको जाऊस. तर आता स्वरा म्हणते thank you so much mamma, तुला स्वराची एवढी काळजी वाटते असं म्हणून ती आता मोनिकाला मिठी मारते. मोनिका आता म्हणते की हो ना बच्चा, मला खरंच स्वराची खूप काळजी वाटते, माझ्यासाठी जशी तू आहेस ना तशी स्वरासुद्धा आहे. इकडे निरंजन मामा हे बाहेर असतात, त्याचवेळी ते खूप रडत असतात. तेवढ्यातच शुभंकर तेथे येतो आणि विचारतो निरंजन भाऊ अहो काय झालं, कसं झालं? मी मल्हारला कॉल केला होता परंतु पोलीस स्टेशनमध्ये असल्यामुळे त्याने एवढं काही सांगितलं नाही. तेव्हा आता मामा म्हणू लागतात की माझ्या स्वराच्या नशिबात काय आहे ना शुभंकर, काही कळतच नाही. अहो सकाळपासून स्वरा तिच्या आईच्या शोधासाठी बाहेर पडली परंतु ती स्वतःच गायब आहे, काय करावं कळत नाही, नक्की कुठे पाणी मुरतंय हे सुद्धा समजत नाही. त्यावेळी शुभंकर म्हणतो तुमच्या मनात काही डाऊट आहे का? मग आता मामा म्हणतात माझ्या मनात नाही परंतु स्वराच्या मनात होता, कारण स्वराला मोनिका मॅडमवर डाऊट येतोय.
तिला असं वाटतंय की मोनिका मॅडम ह्या आंधळ होण्याचं नाटक करतायत. तेव्हा स्वरा म्हणते म्हटल्यावर हे खरं असेल असं मला वाटतं. शुभंकर मनातल्या मनात विचार करत असतो. आता तो मनातल्या मनात विचार करतो, मोनिका खरंच नाटक करते की तिला खरंच दिसत नाही, हे शोधून काढल्याशिवाय आता मी अजिबात गप्प बसणार नाही. इकडे आता पिहू स्वराचा आणि तिचा फोटो पाहत असते. तिला स्वराची खूप आठवण येत असते. ती आता सतत मनातल्या मनात विचार करत असते की स्वरा तू मला अशी सोडून कशी जाऊ शकतेस? अगं तू सापडत नाही आहे, तू कुठेतरी हरवली आहेस, पण असं का केलंस? मला का नाही सांगितलं वैदेही आंटीला तू शोधायला चालली आहेस? मी तुझ्याबरोबर आले नसते का? स्वरा प्लीज ये ना गं घरी, असं म्हणून आता ती खूप रडत असते. तर तेवढ्यातच मोनिका काठी टेकवत टेकवत तेथे आलेली असते आणि बरोबर बेडवर बसते. त्यानंतर आता शुभंकर तेथे येतो आणि तिला म्हणतो, पिहू बेटा तू कशी आहेस? त्यावेळी आता पिहू धावतच त्याच्याकडे जाते आणि म्हणते, स्वराबद्दल तुम्हाला काही क्लू मिळाला का? मला सांगा ना जर मिळाला असेल तर प्लीज. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, नाही ग बेटा, मला आत्ता कुठे समजलंय. तेव्हा तो आता मोनिकाकडे पाहतच राहतो. त्याला आता खात्री करून घ्यायची असते मोनिका खरंच आंधळी आहे की तिला काही दिसतंय. आता म्हणतो, हे बघ पिहू बाळा, तू काळजी करू नको, लवकरात लवकर स्वरा तुझ्याजवळ असेन, कारण स्वरा आपली लुजर आहे का नाही, ती फायटर आहे आणि ती फाईट करणारच. तेव्हा आता पिहू म्हणते, हो ते तर आहेच. तेव्हा आता मोनिका देखील म्हणते, शुभंकर बरं झालं तू आलास, मी तिला सकाळपासून सांगतेय की स्वरा नक्की सापडेल, तू काळजी करू नको. अरे ती जेवण सुद्धा करत नाही आहे, सकाळपासून काही खाल्लं पिल्लं नाही. त्यावेळी आता शुभंकर म्हणतो, काय पिहू असं असतं का? खाण्यापिण्यावर कुणी असं रुसवा धरून राहतं का? स्वरा आली नाही म्हणून तू खाणार नाही का? स्वराला आवडेल का असं तू उपाशी राहिलेलं? त्यावेळी पिहू म्हणते, नाही आवडणार, पण माझी स्वरा कधी येणार? मग आता म शुभंकर म्हणतो, तू काळजी करू नको त्याची, नक्की येईल स्वरा, तू एवढं का टेन्शन घेते ना मला कळतच नाही. जा बरं अगोदर जेवण करून घे. पिहू म्हणते, नक्की घरी येईल ना स्वरा? तेव्हा तो म्हणतो, हो येईल घरी, असं म्हणून आता तो पिहूला तेथून पाठवतो. पिहू जेवायला तेथून जाते. त्यावेळी आता मोनिका म्हणते, शुभंकर अरे मी सुद्धा खूप प्रयत्न करतीये माझ्या परीने, आता मला तर काही दिसत नाही म्हणून ठीक आहे, कारण स्वराला शोधण्यासाठी मी घराबाहेर पडलेच असते. त्यावेळी आता तिचा तो आयड्रॉप असतो तो तिच्या पायाजवळ असतो. शुभंकर सतत त्याच्याकडे पाहत असतो. त्याला असं वाटत असतं की आताच तिची परीक्षा घ्यावी असं म्हणून तो तिच्याजवळ येतो आणि काय शोधतीयस असं विचारतो. तेव्हा ती म्हणते, अरे तो आयड्रॉप होता ना, तो कुठेतरी खाली पडलाय, तो सापडतच नाही. तो म्हणतो, मी हेल्प करू का मग? ती म्हणते, नको, तुझ्या हेल्पची गरज नाही आहे, तशी मी माझी पाहते शुभंकर, नो नीड, असं म्हणून ती त्याला तिथून जायला सांगते. पण शुभंकर आता तेथेच बसतो. तो हे बघ मोनिका, तुझ्याबद्दल हे जे काही झालंय ना त्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. अगं तुझा ॲक्सिडेंट झाला, कुठे जखम झाली असती तर नक्कीच ती भरून निघाली असती, परंतु तसं नाही. तुझ्या बाबतीत हे जे काही झालं त्याबद्दल मी खरंच असं कधी कुणाबद्दल होऊ नये असं मला नेहमी वाटतं. तेव्हा ती म्हणते, हा तुझा मोठेपणा आहे, पण बघ ना स्वरा आणि वैदेहीचं काय झालं. त्यावेळी तो म्हणतो, त्या दोघी तर नक्कीच सापडतील, तू काळजी करू नको. तेव्हा तो विचारतो, इथे आयड्रॉप घालायचा आहे का डोळ्यात? ती म्हणते हो, पण मी घालेल, तू नको काळजी करू. तो म्हणतो, मी करतो हेल्प, म्हटलो ना एकदा. तो ते आयड्रॉप हातात घेतो आणि म्हणतो की जर मोनिकाला आता दिसत असेल तर तिची ही परीक्षा असेल, मी आता वेगळाच आयड्रॉप डोळ्यात टाकण्याचा प्रयत्न करतो. जर हा आ ती आंधळी असेल तर तिला हे समजणार नाही, परंतु तिला दिसत असेल तर ती या गोष्टीसाठी नक्कीच नकार देईल. असं म्हणून तो दोन्हीही आयड्रॉप हातात पकडतो. त्यावेळी आता मोनिकाला समजतं की हा काय माझी आजच सगळी परीक्षा घेऊन टाकतो की काय, आजच मला संपवतो की काय. ऑलरेडी मला दिसतंय, परंतु हे नाटक करावं लागतंय. पण आता या शुभंकरमुळे या नाटकाचा पर्दाफाश होतो की काय, कारण याने जर वेगळंच औषध माझ्या डोळ्यात टाकलं तर कायमची मी आंधळी होऊन बसेन असं आता तिला वाटतं. त्यामुळे आता ती खूपच घाबरते. शुभंकर आता तो आयड्रॉप तिच्या डोळ्याजवळ घेऊन जातो. मोनिका पूर्णपणे घाबरते. काहीतरी करावं, काहीतरी हालचाल करावी असं तिला वाटतं, पण शुभंकरला डाऊट येईल या भीतीने ती काहीही करत नाही. तेवढ्यातच आता इला येते, त्यामुळे मोनिका कशीबशी वाचते. शुभंकर लगेच आयड्रॉप तिच्या डोळ्यात टाकतो आणि म्हणतो, मोनिका मी बाहेर आहे, काळजी घे, असं म्हणून तो तेथून जातो. आता शुभंकर तेथून गेल्यानंतर इला लगेच आतमध्ये येते आणि विचारते, काय गं हा इथे कशासाठी आलाय? त्यावेळी आता मोनिका म्हणते, काय सांगू मम्मा तुला, याला माझ्यावर डाऊट आलाय जरा, असं म्हणून ती आता खूपच वैतागते, पटकन उठते आणि अंगावरचं पांघरून दुसरीकडे टाकते. त्यावेळी इला म्हणते, आता इथून पुढे तुला खूप सावध राहायला हवं मोनिका, पण ती स्वरा आणि वैदेही नक्की कुठे आहे तुला माहीत आहे का? त्यावेळी आता वैदेहीचं तर तुला माहीत आहे, परंतु ही स्वरासुद्धा या मायलेकीसुद्धा माझ्या तावडीतच असल्याचं मोनिका म्हणते. इला म्हणते, हे बघ, इथून पुढे जरा कोणतंही पाऊल उचलताना नीट उचल, तेव्हा ठीक आहे असं आता मोनिका म्हणते. इकडे आता मल्हार आणि विजय दोघेही घरी आलेले असतात. क्षमा तेथे येत विचारते, काय हो स्वराबद्दल काही समजलं की नाही? तेव्हा स्वराबद्दल अजूनही समजलं नाही, पोलिसांना तिचा फोटो दिल्याचं मल्हार सांगतो. आता क्षमा ही खूपच रडू लागते. ते पाहून आता घरातील सर्वजण तिला समजावू लागतात की तू काळजी करू नको, लवकरात लवकर आपल्याकडे असेल स्वरा, कारण स्वराचा शोध अगदी चांगल्या रीतीने सुरू आहे. पोलिसांनी खात्रीने सांगितलंय की आम्ही तिला लवकरात लवकर शोधून काढूच म्हणून, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा क्षमा अजूनच रडू लागते. घरातील सर्वजण तिला समजावू लागतात. तेवढ्यातच मोनिका आणि इला या दोघीही बाहेर येतात. तेव्हा शुभंकर म्हणतो, अरे मल्हार, मला काय वाटतं माहिती आहे का, कुणीतरी हे कटकारस्थान केलं असेल.
हो की नाही मोनिका, तुला पण असंच वाटतं का? तेव्हा मोनिका आता प्रचंड घाबरते, तिला आता काही सुचत नाही. मग आता मल्हार हा मोनिकाकडे पाहतो तर घरातील सर्वांना जरा मोनिकावरच डाऊट येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये ड्रिंक घेऊन श्यामली अगदी गाढ झोपलेली असते. तेवढ्यातच स्वरा पटकन उठते आणि ड्रॉवरमधून ती आता चावी घेते, पण तिला तिथे मोबाईलसुद्धा सापडतो. त्यावेळी तो मोबाईल असतो तो सुहानीचा, कारण तो मोबाईल आता स्वराकडे दिलेला असतो. तेव्हा स्वरा आता पटकन तिथून पळ काढते आणि एका रिक्षात जाऊन बसते. इकडे आता श्यामली उठते आणि म्हणते, बापरे स्वरा कुठे गेली? ती तिचं डोकं जड पडलेलं असतं, ती कशीबशी उठते. त्यावेळी आता ती स्वराला इकडे तिकडे शोधू लागते, पण आता दुसरीकडे स्वरा ही रिक्षात बसलेली असते. तिला जोरात शिंक येते. त्याचवेळी मल्हार तिच्या जवळून चाललेला असतो. तो आता शेजारी स्वराला रिक्षात पाहतो आणि त्याला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.